जय हिंद. भारत पुन्हा एकदा फायनलमध्ये आणि शेवटपर्यंत लढणं म्हणजे काय असतंय, शेवटपर्यंत लढून एखाद्या मॅचला आपल्याकडे ओढून आणायचं कसं, हे एक उदाहरण आपल्यासमोर Jemimah यानं काल प्रस्तुत केलंय. इथं मला एक सांगण्यासारखी अशी महत्त्वाची गोष्ट ही वाटते की विचार करा ना की भारतामध्ये स्त्रियांना जर बघितलं तर फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतंच मर्यादित ठेवलं जाते. पण जेव्हा ती स्त्री त्या चूल आणि मूलच्या बाहेर जाते, त्या चूल आणि मूलच्या बंधनाला तोडून जेव्हा ती हातामध्ये बॅट घेते, हातामध्ये पेन घेते, हातामध्ये विमान चालवणं, फायटर चालवण्याची ज्यावेळेस ती जॉयस्टिक घेते आणि त्यावेळेस विचार करा ती काहीतरी इतिहासच घडून दाखवते. स्त्रियांना जेव्हा जेव्हा इतिहासामध्ये चान्स मिळाला आहे त्यांनी इतिहास बदलून टाकलाय. त्यामुळं महिलांना फक्त चूल आणि मूल पुरतं मर्यादित न ठेवता त्यांना समोर जर येऊ दिलं तर त्या किती मोठं त्यांच्या प्रतिभेनं आपल्या देशाचं नाव किती उंच करतात हे काल आपल्या एका प्लेयरनं दाखवून दिले. भारत फायनलमध्ये गेलाय आणि याचं सगळं श्रेय जर बघितलं तर Jemimah Rodrigues. शेवटपर्यंत लढणं म्हणजे काय असतं हे तिने दाखवलं. स्थान होतं DY पाटीलचं स्टेडियम, नवी मुंबई या ठिकाणी. तारीख होती 30 ऑक्टोबर 2025 आणि सामना होता भारत वर्सेस ऑस्ट्रेलियाचा, India vs Australia सेमीफायनलचा match. ICC Women's ODI One Day International World Cup 2025चा सामना. DY Patil stadium Mumbai कचाकच भरलेलं होतं. 50,000पेक्षा अधिक प्रेक्षक होते. कर्णधार, भारताचा कर्णधार तुम्हाला माहिती आहे, इथं तुम्हाला दिसू शकतात. काय नाव त्यांचं? हरमनप्रीत कौर. यांना हरिकेन हरमन म्हणून पण ओळखतात. हरिकेन हरमन एक चक्रीवादळासारखं किंवा एखाद्या वादळासारखे हरमन आहे. एवढा जबरदस्त कॅप्टन म्हणजे विषयच नाही. असा कॅप्टन असेल तर कुणी पण मॅच लढायला तयार आहे आणि किती पण मॅच लढण्याला तयार आहे. आणि बाजूला जे आहेत यांचं नाव आहे ऑस्ट्रेलियाच्या कर्णधार आहेत और ऑस्ट्रेलियाच्या कॅप्टन यांचं नाव आहे मेग लॅनिंग. ठीक आहे. हा सामना होता एक इतिहास घडवण्याचा क्षण. कालचा मॅच म्हणजे फक्त एक मॅच नव्हता, त्या मॅचनं बरेचसे रेकॉर्ड तोडलेत. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा प्लेअर राहिलेत ऑस्ट्रेलियाकडून फोबे लिचफिल्ड आहेत. 119 रन केले त्यांनी 93 बॉलमध्ये. आणि एलिस पेरी आहेत ज्यांनी 77 रन केलेत 88 धावामध्ये. ठीक आहे. आणि भारताकडून Jemimah Rodrigues 127 not out 134 बॉलमध्ये. आणि हरमन, तुम्हाला म्हणलं ना हरमन, हरिकेन हरमन आपले कॅप्टन, कॅप्टननं 89 रन केले 88मध्ये. आणि कॅप्टन तर ना विशेष म्हणजे अशा टाईमला आली होती की ज्या वेळेला भारताच्या विकेट पडल्या होत्या, भारताला लय मोठं लक्ष अजून बाकी होतं आणि त्यावेळेला कॅप्टन येऊन खेळते म्हणजे साधी गोष्ट नाही. कप्तान म्हणजे साधी गोष्टच नाही पूर्व. कप्तान म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी जबरदस्त असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी कोणत्या प्लेयरला वापरायचं आहे हे त्याला लय भारी माहीत असते. दुसरी गोष्ट, कॅप्टनमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघितली तर कॅप्टन सगळ्यात जबरदस्त संयमी माणूस, सगळ्यात जास्त शांत माणूस. आणि त्या कॅप्टननं दाखवले की अशा सिच्युएशनमध्ये पण लढायचंय कसं. प्लेअर ऑफ the मॅचचा जर विचार केला तर कालच्या मॅचमध्ये इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियामध्ये Player of the Match आहे Jemimah Rodrigues. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की ODIच्या सेमीफायनलमध्ये की जिथं रेकॉर्ड तोडला होता किंवा ह्याच्या संदर्भात काही पण प्लेअर ऑफ the match कोण होतं तर जेमिमाचं नाव लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, प्लेअर ऑफ the मॅचमध्ये जेमिमाचं नाव लक्षात ठेवायचं आहे. जेमिमाबद्दल आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊयात. जेमिमाचा जन्म जो आहे तो मुंबईमध्ये झालेला आहे आणि ही खेळाडू आज लाखो भारतीयांच्या मनामध्ये घर करून गेली. हिला एक जिद्दीचा नवा चेहरा म्हणून सुद्धा आपण हिच्याकडे पाहू शकतो. सुरुवातीला काही मॅचेसमध्ये तिची निवड होत नव्हती, पण तिने कधी हार मानली नाही. तिच्या बॅटिंगमध्ये दिसलं धैर्य, आत्मविश्वास आणि निर्धाराची झळारी. कालचा मॅच जर तुम्ही बघितला असेल पोरं तर त्या मॅचमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात. ही तिची सिग्नेचर पोज आता इथून पुढं तुम्हाला नेहमी लक्षात येणार आहे आणि पाहायला पण मिळणार आहे. ती फक्त एक प्लेयर नव्हती, तर ती होती होप आणि होपची सिम्बॉल. लाखो भारतीय काल तिच्याकडं पाहत होते आणि त्या भारतीयांनी जवळपास तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीच्या काही मॅच काही ओव्हर झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ते स्कोअर एवढा मोठा राहिला आणि आपले स्मृतीची विकेट पडली होती. स्मृती म्हणजे लेडी विराट कोहलीच, ठीक आहे, यांची विकेट पडली होती आणि विकेट पडल्याच्या नंतर आली आहे जेमिमा. आल्यानंतर जवळपास 40पेक्षा जास्त ओव्हर ती क्रीजवर आहे आणि इतका असताना पण शेवटी मॅच तिनं जिंकून आणलाच. शेवटी थकली होती ती पूर्ण, तुम्ही ह्या फोटोमध्ये बघू शकता. आणि थोडंसं जर वेळ मिळाला तर कालच्या मॅचच्या हायलाईट बघा. या मॅचमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जीवनात सुद्धा अनेक सेमीफायनल्स येतात. जेव्हा परीक्षेच्या आधी अपयशाचं दडपण असतं तेव्हा मग कोणीच नसतं आपल्यासोबत, आहे ना, आणि सगळेजण म्हणतात की तू नाही करू शकत, तुझ्याच्याने होत नसते. तेव्हा लक्षात ठेवा की जेमिमा हिनं सुद्धा शेवटपर्यंत लढून दाखवलं. यश कधीच पहिल्या प्रयत्नात येत नाही, ते येतं जेव्हा तुम्ही शेवटच्या चेंडूपर्यंत लढता आणि हेच तुम्हाला परीक्षेमध्ये पण कामाला येणार आहे.
परीक्षेचा निकाल झाल्यानंतर तुम्ही असंच चालले पाहिजेत जसं इथं Jemimah चालत आहे, दिसतंय. आणि हिच्या पाठीमागं जर बघितलं तर स्मृतीसारखे मोठे मोठे हिरो पण हिच्या पाठीमागं उभे आहेत, मोठे मोठे स्टार तिच्या पाठीमागं उभे आहेत. आणि तिच्या कालच्या ह्या यशाबद्दल, तिच्या कामगिरीबद्दल तिला तिचं प्रोत्साहन वाढवत आहेत. तुम्ही सुद्धा परीक्षेमध्ये आत्ता जी मेहनत घेत आहात, अभ्यास करत आहात, याचं एक दिवस तुम्हाला फळ मिळाल्यानंतर तुम्ही असंच समोर चालताल, सगळ्यांना हात करत, आणि पाठीमागं तुमचे मित्र, तुमचा परिवार सगळेजण असतील. लक्षात आलं? त्यामुळं हे दिवस तुम्हाला बघायचं आहे आणि या दिवसासाठी तुम्हाला कष्ट करायचे आणि ह्या दिवसासाठी तुम्हाला मेहनत करायची, कारण ज्या दिवशी सक्सेस असेल ते फक्त तुझा, ते सक्सेस खूप मोठा असणार आहे. इथं Jemimah बघू शकता तुम्ही. ह्या दोन इमेजेस एखाद्या राजकीय नेत्याच्या विजयापेक्षा मोठे आहेत. एखाद्या हिरोनीचा एखादा पिक्चर सुपरहिट गेला त्याच्यापेक्षा मोठ्या ह्या इमेजेस आहेत. लक्षात आलं? आणि इथं माझ्यासमोर हा जो व्हिडिओ ऐकणारे जेवढे तरुण तरुणी आहेत, तुम्हाला इथं एक नक्की गोष्ट सांगावं वाटेल की तुमचा नॅशनल क्रश नाव जे तुम्ही दिलेलं असतंय ना, हे नॅशनल क्रश आता बदलायची वेळ आली. कोणतरी तोंडाला पावडर लावून, मेकअप लावून, फेक खोटा चेहरा तुमच्या समोर आणून त्यांचं सौंदर्य दाखवतात आणि त्याला आपण नॅशनल क्रश म्हणणं आता हे चुकीचं आहे, है ना. जे तुझ्यासमोर रिअल आहे, जे तुझ्यासमोर मेहनतीनं आलेलं आहे, जे तुझ्यासमोर खरं आहे, जे तुझ्यासमोर ॲज it is राहते, त्यांना नॅशनल क्रश म्हणा. जे तुझ्यासमोर मेकअप करून, जे काहीतरी तोंडाला लावून तुम्हाला सुंदर दाखवण्याचा प्रयत्न करते, त्याच्या प्रेमात पडतोय म्हणजे आपण एवढे गेलेली कॅसेट नाहीत. लक्षात आलं का? आपल्या प्रेमामध्ये ती क्वालिटी असली पाहिजे, आपल्या विचारांमध्ये ते दर्जा असला पाहिजे, है ना. कोणतरी असं सौंदर्याचं प्रदर्शन करून आपल्या समोर ते आपलं क्रश नाही झालं पाहिजे. तर आपलं क्रश असलं पाहिजे तेच की ज्याच्यात क्वालिटी असली पाहिजे. आणि क्वालिटी असणारं क्रश बनवण्यासाठी अगोदर तुझ्यात पण क्वालिटी असली पाहिजे. त्यामुळे इथून पुढं आपल्याला आपला नॅशनल क्रश जो आहे तो बदलण्याची गरज आलेली आहे. आणि आपले नॅशनल क्रश आपले हिरो असले पाहिजे, आपल्या देशासाठी त्यांनी काहीतरी योगदान दिलेलं असले पाहिजे. आपल्या देशासाठी शेवटपर्यंत क्रिकेटच्या सामन्यामध्ये लढणारे असो किंवा आपलं फायटर प्लेन चालवणारे असो किंवा आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणारी प्रत्येक ती महिला असो, यांनी आपल्या देशाचं जे विद्यार्थी आपण जे क्रश म्हणतो, क्रश हा विषय चांगल्या उद्देशातून आहे बरं, याला वाईट उद्देशातून घेऊ नका. तर आपल्या पोरांचं क्रश असलं पाहिजे ते, ना की त्या सौंदर्याचं प्रदर्शन करणाऱ्या महिला. ठीक आहे. आणि ह्या सर्वांमुळे आपण आज फायनलमध्ये गेलो, भारत फायनलमध्ये गेला. इथं स्त्री किंवा पुरुष हे दोन विभाग न करता आज भारत आहे आणि हे नाव फायनलमध्ये गेले. हे नाव कशामध्ये गेले? फायनलमध्ये गेले. लक्षात आलं? आणि जितकं प्रेम आपण पुरुषांच्या क्रिकेटला देत असतो तितकंच महिलांच्या क्रिकेटला पण देणं गरजेचं आहे. संपूर्ण देश तिच्यावर आज गर्व करत आहे. ती फक्त मॅच जिंकली नाही तर तिने देशाचं हृदयसुद्धा जिंकले. आणि यामुळंच मी माझ्यातर्फे, माझ्या सर्व टीमच्या तर्फे आणि माझ्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे जेमिमाला सॅल्यूट करतो. हा विजय फक्त मैदानावरच नाही, तो भारताच्या प्रत्येक मुलीच्या स्वप्नाचा विजय आहे. हिनं दाखवलंय की ज्या ज्या वेळेस मुलींना चूल आणि मूल ह्याच्यापेक्षा बाहेर निघून काहीतरी संधी मिळते, त्यावेळेस त्या संधीचं सोनं करतात आणि देशाचं, राष्ट्राचं नाव अभिमानानं उंचावतात. त्यामुळे मुलींनो, तुमच्यासमोर जेमिमासारखे उदाहरण आहेत. तुम्हाला पण परीक्षेमध्ये शेवटपर्यंत लढायचं आहे आणि शेवटपर्यंत म्हणजे शेवटच्या 2 मिनिटापर्यंत पेपरमध्ये कधी हार मानायची नाही आणि शेवटच्या प्रश्नापर्यंत कधी हारायचं नाही. शेवटच्या 5 मिनिटापर्यंत पण लढायचं कसं आणि शेवटच्या प्रश्नापर्यंत हार कशी मानायची नाही, हे तुम्हाला मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन परीक्षेची तयारी किंवा परीक्षेमधल्या 1 तासाचं नियोजन कसं करायचं याबद्दल सांगणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद. आणि सर्वांनी हा फायनलचा मॅच नक्की बघा आणि आपल्या Team India ला सपोर्ट करा. जेवढा आपण सपोर्ट पुरुषांना करतोय, पुरुष टीमला करतोय, तेवढाच आपल्या महिला टीमला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.